तर एक महत्त्वाची बातमी हाती आली आहे, ती म्हणजे ज्या पूल दुर्घटनेत सहा जणांचे बळी गेले त्या पूल दुर्घटनेतील दोषी अधिकाऱ्यांवर कारवाई करणार. पालिका आयुक्त अजॉय मेहता यांनी ही माहिती दिली आहे की जे अधिकारी या पूल दुर्घटनेत दोषी आहेत त्या सर्व अधिकाऱ्यांवर आता कारवाई होणार आहे आणि ही माहिती जी आहे ती खुद्द पालिका आयुक्त अजॉय मेहता यांनी दिली. ब्लेम गेम नंतर अखेर पूल महापालिकेच्याच अखत्यारीत येतो हे स्पष्ट झालं आणि त्यानंतर या पूल दुर्घटनेत दोषी जे अधिकारी आहेत त्यांवर कारवाई करणार अशी माहिती समोर आली आहे.
होणार आहे. रिपोर्ट पहिल्यांदा पब्लिक डोमेनमध्ये ठेवण्यात आला आहे लोकांना पाहायला.
सर, दोषी अधिकाऱ्यांवर कारवाई, दोषी अधिकाऱ्यांवर.
सर, गुन्हा सुद्धा दाखल झाला आहे दोषी अधिकाऱ्यांवर काय?
त्याच्याबरोबर अजून एक डिटेल इन्क्वायरी चालू आहे. ते डिटेल इन्क्वायरीमध्ये अजून कोणी सापडलं त्यांच्यावर
तुम्ही सर का बैठक वगैरे घेऊन काही चौकशी?
आज सकाळी झाली पाहिजे.
तर याविषयी बातचीत करूया आमचे प्रतिनिधी संदेश शिर्के यांच्यासह. संदेश, काय सांगाल? पालिका आयुक्त अजॉय मेहता यांनी स्वतः ही माहिती दिली आहे, काय अपडेट द्याल?
नक्कीच वृषाली, इतक्या दिवस साधारणतः एक दोन दिवस महापालिका प्रशासनातर्फे या संपूर्ण प्रकरणामध्ये मूग गिळण्यात आले. तर कोणत्याही पद्धतीची औपचारिक माहिती जी आहे समोर येऊन माध्यमांना देण्यात येत नव्हती. मात्र आत्ताच थोड्या वेळापूर्वी पालिका आयुक्त अजित अजॉय मेहता यांनी टीव्ही नाईनला ही जी माहिती दिली आहे त्याच्यानुसार दोषी जे अधिकारी आहेत या संपूर्ण दुर्घटना प्रकरणामध्ये त्यांच्यावर कारवाई देखील केली जाणार आहे. आज सकाळीच पालिका अधिकाऱ्यांची बैठक झाली आणि त्याच्यामध्ये जे रिपोर्ट्स आहेत ते देखील दिले गेलेत. आता त्या रिपोर्टच्या अनुषंगाने अनुषंगाने येणाऱ्या काही दिवसांमध्येच या दोषी अधिकाऱ्यांवर कारवाई केली जाणार आहे असं सूतोवाच जे आहे अजॉय मेहता यांनी केलेलं आहे.
निश्चितच संदेश, तुम्ही आमच्याबरोबर असेच जोडलेले राहा, पण नक्की अजॉय मेहता काय म्हणालेत हे आपण पुन्हा एकदा ऐकूया.
एकदा पब्लिक डोमेनमध्ये ठेवण्यात आलं आहे लोकांना पाहायला.
सर, दोषी अधिकाऱ्यांवर कारवाई, दोषी अधिकाऱ्यांवर.
सर, गुन्हा सुद्धा दाखल झाला आहे दोषी अधिकाऱ्यांवर काय?
त्याच्याबरोबर अजून एक डिटेल इन्क्वायरी चालू आहे. ते डिटेल इन्क्वायरीमध्ये अजून कोणी सापडलं त्यांच्यावर
तुम्ही सर का बैठक वगैरे घेऊन काही चौकशी?
आज सकाळी झाली पाहिजे. होणार आहे. रिपोर्ट पहिल्यांदा पब्लिक डोमेनमध्ये ठेवण्यात आला आहे लोकांना पाहायला.
सर, दोषी अधिकाऱ्यांवर कारवाई, दोषी अधिकाऱ्यांवर.
सर, गुन्हा सुद्धा दाखल झाला आहे दोषी अधिकाऱ्यांवर काय?
त्याच्याबरोबर अजून एक डिटेल इन्क्वायरी चालू आहे. ते डिटेल इन्क्वायरीमध्ये अजून कोणी सापडलं त्यांच्यावर
तुम्ही सर का बैठक वगैरे घेऊन काही चौकशी?
आज सकाळी झाली पाहिजे.
दुर्घटनेच्या बेचाळीस तासानंतर अजय अजॉय मेहता जे आहेत त्यांनी आपलं तोंड उघडलेलं आहे. टीव्ही नाईनशी अजय मेहता जे आहेत ते बोललेले आहेत. पूल दुर्घटनेतील दोषी अधिकाऱ्यांवर कारवाई करणार असल्याचा दावा त्यांनी केला. दुर्घटनेनंतर बेचाळीस तास आयुक्त काय करत होते असा सवाल उपस्थित झालेला आहे. अहवालानंतर कारवाई करण्याचं आश्वासन त्यांनी दिलंय. पूल दुर्घटनेतील दोषी अधिकाऱ्यांवर कारवाई करणार आहोत असं देखील अजॉय मेहता यांनी म्हटलंय. पालिकेचे आयुक्त अजॉय मेहता अखेर बेचाळीस तासानंतर उगवलेले आहेत आणि त्यानंतर त्यांनी टीव्ही नाईन मराठीशी बातचीत केली. खरं तर टीव्ही नाईन मराठीनं हा सवाल जेव्हापासून ब्रिज दुर्घटना झाली होती तेव्हापासून उपस्थित केला होता की आयुक्त कुठे आहेत, परंतु आयुक्त बेचाळीस तासानंतर मुंबईमध्ये अवतरले आणि त्यांनी टीव्ही नाईनशी बातचीत केली.
होणार आहे. रिपोर्ट पहिल्यांदा पब्लिक डोमेनमध्ये ठेवण्यात आला आहे लोकांना पाहायला.
सर, दोषी अधिकाऱ्यांवर कारवाई, दोषी अधिकाऱ्यांवर.
सर, गुन्हा सुद्धा दाखल झाला आहे दोषी अधिकाऱ्यांवर काय?
त्याच्याबरोबर अजून एक डिटेल इन्क्वायरी चालू आहे. ते डिटेल इन्क्वायरीमध्ये अजून कोणी सापडलं त्यांच्यावर
तुम्ही सर का बैठक वगैरे घेऊन काही चौकशी?
आज सकाळी झाली पाहिजे. होणार आहे. रिपोर्ट पहिल्यांदा पब्लिक डोमेनमध्ये ठेवण्यात आला आहे लोकांना पाहायला.
सर, दोषी अधिकाऱ्यांवर कारवाई, दोषी अधिकाऱ्यांवर.
सर, गुन्हा सुद्धा दाखल झाला आहे दोषी अधिकाऱ्यांवर काय?
त्याच्याबरोबर अजून एक डिटेल इन्क्वायरी चालू आहे. ते डिटेल इन्क्वायरीमध्ये अजून कोणी सापडलं त्यांच्यावर
तुम्ही सर का बैठक वगैरे घेऊन काही चौकशी?
आज सकाळी झाली पाहिजे.
दोषी अधिकाऱ्यांवर कारवाई करणार आणि सकाळीच बैठक घेतली आणि यावरून आता पुढची दिशा ठरवली जाईल असं देखील यावेळेस अजॉय मेहता यांनी म्हटलेलं आहे. नेमकी काय कारवाई महानगरपालिका करणार आहे याच्याबद्दलच प्रश्नचिन्ह आहेत, कारण आयुक्तच बेचाळीस तासानंतर उगवलेले आहेत. सहा जणांची हत्या झाल्यानंतर हे आयुक्त आत्ता उगवलेले आहेत आणि आत्ता त्यांनी असं म्हटलंय की सकाळी बैठक झाली आणि आता कारवाई होण्याचं आश्वासन त्यांनी दिलंय.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.